तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. पलूस नगर परिषद निवडणूक तीन दिवसांच्या शांततेनंतर आज नगरसेवक पदासाठी पाच अर्ज, नगराध्यक्ष पदासाठी एक अर्ज दाखल. आगामी पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेत मागील तीन दिवसांच्या शांततेनंतर आज अचानक वाढ झाली. आज नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसच्या उमेदवारांसह नगरसेवक पदासाठी पाच अर्ज दाखल झाले आहेत. काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी संजीवनी सुहास पुदाले यांच्या नावाची घोषणा करण्यात आली असून त्यांचा अर्ज आज दाखल करण्यात आला. त्या काँग्रेस पक्षाचे माजी गटनेते सुहास पुदाले यांच्या पत्नी आहेत. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या सूचनेनुसार हा निर्णय घेण्यात आला असून काँग्रेसने आपली उमेदवारी निश्चित करून निवडणूक प्रक्रियेत आघाडी घेतली आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसोबतच नगरसेवक पदासाठी आज एकूण पाच उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस इच्छुकांकडून फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता. मात्र आता प्रमुख पक्षाचे उमेदवार अर्ज दाखल करत असल्याने निवडणुकीच्या वातावरणाला रंगत आली आहे. नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून पुदाले यांच्या नावाची घोषणा झाल्यामुळे आता इतर प्रमुख पक्ष कोणत्या महिला उमेदवाराला संधी देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. येत्या काही दिवसात अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीपूर्वी नगरसेवक पदासाठी मोठ्या संख्येने अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे.